श्री गुरु चरित्र कथा सार आध्याय चौथा. फार पूर्वी अत्री या नावाचे एक थोर ऋषी होऊन गेले. ते एका आश्रमात राहत असत. दिवसाचा बराच वेळ पूजा अर्चा, जप, ध्यान, धारणा व ग्रंथवाचन यात जात असे. आश्रमाचा परिसर रम्य होता. अत्री ऋषींच्या पत्नीचे नाव अनुसया. ती सुंदर होती, पतिव्रता होती. पती हा परमेश्वर मानून ती त्याची सेवा करी. ते नदीवर आंघोळीला गेल्यावर घरातील कामं ती पुरी करी. त्यांच्या पूजेची सर्व व्यवस्था नीट करून ठेवी. घरी कुणी अतिथी आले तर त्यांचे योग्य स्वागत करी. तिच्या पतिनिष्ठेचा लौकिक सर्वत्र झाला होता. तो इंद्रादी देवांनाही कळला होता. तिची एकदा खरोखर कसोटी पाहावी असं देवांच्या मनात आलं. त्याच्यासाठी देवांनी ब्रह्मा, विष्णू व महेश यांना पृथ्वीवर पाठवलं. ते तिघेही देव स्वर्गातून निघाले. ऋषीच्या आश्रमात आले. अनुसयेनं त्यांना पाहिलं. अत्री ऋषी नदीवर स्नानाला गेले होते. तिने त्या तिघांचं स्वागत केलं. बसायला आसन दिलं. गार पाणी पिण्यास आणून दिलं. ती नम्रतेने म्हणाली, देवा, आज आपण आश्रमात आलात बरं वाटलं. पण हे अकल्पित येणं कशासाठी ते नाही आलं लक्षात. विष्णुदेव म्हणाले, खूप दिवस तुझी कीर्ती ऐकत होतो. आम्ही आज मुद्दाम भेटायला आलो. आज तिघेही आश्रमात जेवणार आहोत. भूक फार लागली आहे. तरीही आमच्या सर्व इच्छा तू पूर्ण करणार असशील तर थांबतो, नाहीतर परत जातो. अनुसया नम्रतेने म्हणाली, हो हो, अगदी आनंदानं. ऋषी तपश्चर्येला नदीवर गेले आहेत. ते आले की वाढते लगेच. शंकर म्हणाले, छे छे, आम्हाला फारच भूक लागली आहे. ते येईपर्यंत धीर नाही निघणार. पोटात कावळे कोकलू लागलेत. अनुसयेनं तिघांची पानं मांडली व त्यांना जेवायला बोलावलं. देव म्हणाले, तू आमची एक इच्छा पूर्ण करणार असशील तरच आम्ही जेवायला येतो, नाहीतर निघतो इथून. ती म्हणाली, देवा, आपली इच्छा कळल्याशिवाय मी काय सांगू? इच्छा सांगा, मी सांगते मग. देव म्हणाले, तू थोर पतिव्रता आहेस हे ऐकूनच तुझी परीक्षा पाहायला आलो. तशी खात्री पटली तरच आनंदानं जेवू. तेव्हा तू विवस्त्र होऊन जेवण वाढलं पाहिजे. अनुसया मनातून गोंधळली. तिनं अत्री ऋषीचं स्मरण केलं. त्यांना मनोभावे नमस्कार केला. ती निश्चयी स्वरात म्हणाली, ठीक आहे, काही हरकत नाही. उठा नि पानावर बसा. तिघेही आसनावर बसले. अनुसयेनं वाढायला सुरुवात केली. अंगावरची वस्त्रे उतरून ती वाढायला येते तोच चमत्कार दिसला. तिन्ही देव नवजात बालके बनली व ट्या ट्या करून रडू लागली. अनुसयेला आश्चर्य वाटलं. ती अगदी बावरून गेली. काय करावं तेच सुचेना.
तिने एका एकाला जवळ घेतलं. जवळ घेताच ती बाळे स्तनपान करू लागली. इतक्यात ऋषी आले. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला. ते अंतर्ज्ञानी होते. त्यांनी खरा प्रकार लगेच ओळखला. त्या बालकांना नमस्कार केला. पत्नीलाही सारं सांगितलं. तिनेही त्या बाळांना खाली ठेवून भक्तिभावाने नमस्कार केला. ती तीनही बालके त्या आश्रमात त्याच परिस्थितीत राहिली. तीनही देव मूळ स्वरूपात उभे राहिले. त्यांनी अत्री ऋषींना व त्यांच्या पत्नीला आदराने नमस्कार केला. ते म्हणाले, ऋषिवर्य, आज तुम्ही अनुसयेच्या पतिनिष्ठेची कसोटी पाहायलाच आले होते. आमची खात्री पटली. आम्ही परत जातो व इंद्रादी देवांना सर्व सांगतो. ऋषी म्हणाले, आणि या बालकांचं काय? देवांनाही झटकन उत्तर सुचेना. शेवटी ब्रह्मदेव म्हणाले, ही बालके इथेच राहतील, वाढतील, मोठी होतील व पुढे आमची तिघांची रूपं धारण करून एकरूप असा दत्त अवतार सर्व लोकांना दिसेल. जो भाविक भक्त श्रद्धेनं या त्रिमूर्तीची भक्ती करील तो संसारी जीवनात नेहमीच सुखी दिसेल. जातो आम्ही. इतकं सांगून तिघेही देव क्षणात अंतर्धान पावले. ती तीनही नवजात बालके म्हणजे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू व महेश. त्रिमूर्ती देव हाच दत्त. गावात दत्ताचं देऊळ असेल तर अनेक भाविक रोज दर्शनाला जातात. काही भाविक गुरुवारी दत्ताचा उपवास करतात, दत्तदर्शन घेतात व रात्री तो सोडतात. दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला दत्तजयंतीचा उत्सव साजरा करतात. जय जय रघुवीर समर्थ.